तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही? तुमची लेकबाळ आमची लेकबाळ समजिली आम्ही. कधी धनगराला बोललो? कोणच्या ओबीसी लेकीबाळ तुला कोणी अधिकार दिला रे? हां, लेकीबाळेला बोलायचं? आता पाहिली भरली त्याची. आता आता धनगरांनाही कळालं असं की ही पैदास आपल्यात आली आणि गरीब धनगराचं आणि मराठ्याचं जुटून दिलं परळीच्या त्या टोळीचं ऐकून, आणि ती टोळी कोणाचीच नाही. कितीक तर धनगरच लोक सुद्धा त्यांनी मारून टाकलेत. त्या त्या पिठीला मारून टाकले धनगराचं पोरगं तळ्यात एकुलतं एक, ह्याच लाभार्थी टोळीनं कित्येक तरी धनगर मारलेले त्यांनी हातापाय मोडूस तर. आणि याच्या माध्यमातून फक्त त्यांना डाव साधायचा आहे, त्याला नाही मोजीत मी आणि गिनीचं नाही त्याला. हा, आता इथून पुढच्या काळात ना जशाल तसंच होणार आहे. आता ते शांत बसलो ना जरा आम्ही, नको स्थिर राहिलं पाहिजे. पण तुम्ही जर आया बहिणीपर्यंत जाणार असलात आणि असले गढूळ पाण्यापासून झालेले असल्या गढूळ विचाराचे लोक आम्ही थुकतो असल्यावरती आणि इथून पुढे आता दुमताच निघणार आहे. आता लढायचं व्हायचं असेल ना तर होऊ द्या, आता होऊन द्यायचं असलं तुम्हाला तर. असल्या नासक्याच्या नादी लागून ओबीसी तर मराठ्यात भांडणं लावायचेत का? तुम्ही आमच्या लेकीबाळीपर्यंत बोलणार, लेकीबाळीपर्यंत बोलणार तुम्ही? थांब थोडतो आता.